arjun आणि चैतन्य बॅग देण्यासाठी सायलीच्या इकडे येतात. arjun चाळीच्या बाहेर उभा राहतो आणि विचार करत असतो. तेवढाच चैतन्य म्हणतो, आता कसलाही विचार करू नकोस, जा आणि बोल, भेट त्यांना. arjun आणि चैतन्य चालत चालत कुसुमताईच्या दरवाजाच्या बाहेर येऊन उभे राहतात आणि इकडे दुसरीकडे sayali चक्कर येऊन पडली आहे. त्यामुळे कुसुमताई एकदमच कावरी बावरी झाली. तिला कळत नाही काय करायचं म्हणून, कोणाला बोलवायचं, काय करायचं. ती शेवटी पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि पाणी तिच्या तोंडावर शिंपडत असते. पण तरीही काही केला sayali काही शुद्धीवर येत नाही. इथे कुसुमताईची हालत एकदम खराब होते. ही शुद्धीवर येत नाही आहे. तिला सारखं sayali उठ ना गं, sayali उठ ना गं चालू असतं असतं पण sayali काही उठत नाही. इथे कुसुमताई म्हणते, हिला काय झालं मला काहीच कळत नाही. sayali तुला काय झालं आहे सांग ना गं, अगं ए sayali उठ ना. आणि इकडे arjun आणि चैतन्य कुसुमताईच्या घराच्या बाहेर उभे राहतात. arjun ते दरवाजा बघून एकदमच भावूक होतो की आतमध्ये मला आता मिसेस sayali भेटतील म्हणून. आणि तो आणि चैतन्य तिकडे उभं राहतात. arjun दरवाजा वाजवतो, मिसेस sayali मिसेस sayali असा हाक मारत असतो. पण इथे कुसुमताई सायलीमध्ये एवढी गुंतलेली असते कारण sayali बेशुद्ध पडलेली असते आणि ती शुद्धीवर आणणं गरजेचं असतं. काय झालं हे तिला कळत नाही. इथे arjun बाहेर दरवाजा वाजवतच असतो आणि मिसेस sayali मिसेस sayali असा हाक मारत असतो. इथे हे नाव ऐकून सायलीचे एकदम डोळे उघडतात आणि ती म्हणते, arjun सर आले, arjun सर आले. इथे कुसुमला काहीच कळत नाही हिचं काय चाललं आहे म्हणून, पण ती डोळे उघडते आणि arjun सर आलेत म्हणून बोलते. दुसरीकडे इकडे सुमन तन्वीला समजवत असते की तू परत आता तिकडे का जायचं तुला सुभेदारांकडे, आत्ताच जाऊन आलीस ना. तेव्हा एकदम ती डचकते. तेव्हा नागराज म्हणतात की जाऊ दे ना तिला, ती तिकडे जाते ते चांगलंच आहे ना, राहू दे तिला तिकडे दोन दिवस. ते सुमन म्हणते तू एवढी का काळजी करतेस त्यांची. तेव्हा तन्वी म्हणते की ते पण आपलीच माणसं आहेत ना, त्यामुळे त्यांची काळजी करायला नको. इकडे या सगळ्या गोष्टी प्रतिमा ऐकत असते पण ती काहीच बोलत नाही. इथे शेवटी नागराज म्हणतो, वहिनी हिने तिकडे गेलं आणि राहिलं तर चालेल ना. तेव्हा प्रतिमा म्हणते की ह्यांना विचारा, तू एक काम कर तन्वी, ह्यांना फोन करून विचार तुझ्या बाबांना की चालेल का, त्यांनी हो सांगितलं तर जा मग. तेव्हा इथे नागराज परत म्हणतो, अरे दादाला तर चालणारच आहे, त्यांचीच माणसं आहेत ना, त्याला आवडेलच तिकडे तन्वी गेली आणि राहिली आणि त्यांची काळजी केली तर. इथे प्रतिमासुद्धा हो म्हणते आणि तन्वी खूप खुश होते कारण तिला तिकडे जाऊन राहायला मिळेल, नसते उपद्व्याप करायला. इथे arjun दरवाजा वाजवतच असतो आणि इथे sayali म्हणते, arjun सर आलेत, arjun सर आलेत. कुसुमला काहीच कळत नाही. तिला असं वाटतं की तिला भास होत आहेत म्हणून. तेव्हा ती म्हणते, sayali अगं तू काय बोलतीयस? तेव्हा ती म्हणते, नाही कुसुमताई, हे आलेत, बाहेर आहेत arjun सर. आणि ती एकदम दरवाजा उघडायला बाहेर जाते, कडी काढायला जाते. तेवढ्यातच तिला आठवतं मधुभाऊनी सांगितलं असतं की तू त्याला भेटणार नाहीस, त्याचा चेहरा बघणार नाहीस आणि तो समोर आला तर पाठ फिरवून निघून जाशील म्हणून. हे सगळं बोललेलं तिला आठवतं आणि ती एकदम थांबते आणि रडायला लागते. इथे कुसुमताईला कळतं की ती कडी नाही उघडते कारण मधुभाऊनी तिला जे सांगितलं असतं त्या आज्ञाचं पालन करत असते ती. तेव्हा कुसुमताई तिला बोलते सुद्धा, तू मधुभाऊंचा आज्ञा कधी टाळणार नाहीस ना? तेव्हा sayali म्हणते, तू तरी असं करू शकतेस का? तेव्हा ती डोकं हलवून नाही म्हणते. आणि इकडे sayali किचनमध्ये येऊन लपते एका भिंतीच्या आड. कुसुमताई तिच्याकडे बघते आणि दरवाजाची कडी उघडायला जाते. कुसुमताई दरवाजा उघडते तेव्हा arjun म्हणतो, मिसेस sayali कुठे आहेत? मला त्यांना भेटायचं आहे म्हणून. इकडे sayali हे सगळ्या गोष्टी ऐकत असते आणि खूप रडत असते. इथे कुसुमताई म्हणते, हे बघा तुम्ही इथून जा. तेव्हा ते म्हणतात, नाही नाही. arjun म्हणतो, मला तिला भेटायचंच आहे मिसेस सायलीना. तेव्हा कुसुमताई म्हणते, इथे मधुभाऊ नाही आहेत म्हणून मी दरवाजा तरी उघडला आहे, नाहीतर तेही झालं नसतं म्हणून. हे बघा मी तुमचे हात जोडते, तुम्ही इकडून निघून जा म्हणून. तेव्हा arjun म्हणतो, नाही नाही, मला मिसेस सायलींना भेटायचंच आहे. आणि तो आतमध्ये इकडे तिकडे शोधत असतो. तेवढ्यातच अर्जुनला दिसतं की किचनच्या एका भिंतीच्या आड मिसेस sayali असतात आणि ती रडत असते. पण तेवढ्यातच त्याचा नजर तिच्या गळ्याशी जातं आणि कळतं की तिच्या गळ्यात मंगळसूत्र नाही आहे म्हणून. आणि तो एकदम दचकतो की ह्यांनी मंगळसूत्र कसं काय काढून ठेवलं म्हणून. तो कुसुमताईला विनवण्या करत असतो, मला मिसेस सायलींना एकदा तरी भेटून द्या, मला त्यांच्याशी बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. पण इथे कुसुमताई म्हणते, हे बघा मला माफ करा, तुम्ही इथून जा, मधुभाऊ यायच्या आत इथून निघून जा म्हणून. तेव्हा तो म्हणतो, आम्ही सायलींची बॅग आणली आहे, त्यांना लागतील ना कपडे म्हणून, त्यांचे कपडे आहेत, गैरसोय व्हायला नको म्हणून, पण मला एकदा बोलून बोलू द्या म्हणून. पण काही केल्या कुसुमताई म्हणते, नको म्हणून, तुम्ही आत नका येऊ, तुम्ही पटपट निघून जा इकडून. तेवढ्यातच arjun आतमध्ये पाय ठेवायला जाणार तेवढा त्याला आवाज ऐकू येतो, थांब म्हणून. आणि ते बघतात तर इकडे मधुभाऊ आलेले असतात आणि अर्जुनला थांबवतात, अडवतात आतमध्ये जाण्यापासून. इथे मधुभाऊ म्हणतात, तू इकडे कशाला आलास? तेव्हा तो म्हणतो, मी मला मिसेस सायलींना भेटायचं आहे आणि त्यांची बॅग आणली आहे, त्यांचे कपडे आहेत यात. इथे मधुभाऊ म्हणतात, तू आतमध्ये यायचं नाहीस, तू तिला भेटायचं नाहीस म्हणून. मधुभाऊ म्हणतात, आता इथून निघून जा म्हणून. तो म्हणतो, मी मिसेस सायलींना भेटल्याशिवाय इथून जाणार नाही म्हणून. मधुभाऊ पण खूप चिडतात आणि म्हणतात, मी सुभेदारांसारखा नाही आहे की कोणाचाही हात धरून त्याला फरफडत बाहेर फेकून द्यावं म्हणून.
माझ्यामध्ये अजून माणुसकी आहे, त्यामुळे मी हे सगळं करणार नाही. तूच इथून निघून जा, नाहीतर बघ. तेव्हा तो म्हणतो, मला माझ्या माझ्या बायकोला भेटण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, बायको? कसली बायको? झालं तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपलं म्हणून. आता काही बायको बायको नाही आहे. तुमच्यामुळे आमची खूप बदनामी झाली आहे, कुठे तोंड दाखवायला जागा नाही आहे, आता इथून निघ म्हणून. पण arjun त्यांच्याशी वाद घालतच असतो. तेव्हा चैतन्य त्याला अडवतो आणि म्हणतो शांत हो म्हणून. इथे कुसुमताई पण मध्ये येतात आणि म्हणतात, प्लीज भांडू नका, मी तुमचे हात जोडते, इथून जा म्हणून. आतमध्ये सायलीची हालत खूपच खराब असते, ती रडवेली झाली असते. तिला तर arjun सरांना भेटायचं असतं, त्याच्याशी बोलायचं असतं, पण मधुभाऊंमुळे ते शक्य नाही आहे आणि मधुभाऊंनी अटसुद्धा घातली आहे की त्याला भेटायचं नाही म्हणून. इथे कुसुमताईमध्ये येते आणि म्हणते, प्लीज मी तुमचे हात जोडते, इथून निघून जा. चैतन्य पण त्याला सांगतो, शांत हो, ही वेळ नाही आत्ता हे सगळं बोलण्याची आणि जबरदस्ती करण्याची, चल इथून. इथे कुसुमताई पण मध्ये येते आणि म्हणते, जा इथून. arjun सायलीची बॅग मधुभाऊंकडे देतो आणि ते दोघं तिथून निघून जातात. इकडे sayali खूपच रडवेली झाली असते. चैतन्य आणि arjun जाताना sayali त्यांच्याकडे बघते, निदान ओझरतं तरी दिसेल म्हणून. ती खिडकीजवळसुद्धा धावत धावत येते, arjun दिसेल म्हणून. खिडकीतून sayali वाकून वाकून बघत असते arjun दिसतोय का म्हणून, आणि तिकडे उभं राहून रडत बसलेली असते. इकडे कुसुमताई आणि मधुभाऊ आत येतात. मधुभाऊ हे बघून खूप चिडतात आणि बॅग कॉटवर टाकतात आणि आतमध्ये निघून जातात. इथे कुसुमताई लगेचच सायलीकडे येते आणि तिला जवळ घेते आणि sayali रडत बसते या सगळ्या गोष्टीमुळे. इथे बाहेर arjun आणि चैतन्य येतात. arjun आणि चैतन्य त्यांच्या गाडीजवळ उभे राहतात आणि arjun परत मूर्खासारखा विचार करायला सुरुवात करतो. तो चैतन्याला म्हणतो, मिसेस सायलीना मी बघितलं, पण त्यांच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हतं. तीच तर एक गोष्टी गोष्ट होती जी आम्हा दोघांना बांधून ठेवलेली होती, पण त्यांनी मंगळसूत्र काढून टाकलं. काय त्यांना असं वाटतंय की आता हे कॉन्ट्रॅक्ट संपलं म्हणून, तर आता मंगळसूत्राची काय गरज म्हणून? त्यांना पण असंच वाटतंय का की हे फक्त कॉन्ट्रॅक्ट पुरतं होतं? कारण त्या मला बोलल्या होत्या की मधुभाऊ आले की मी त्यांच्याबरोबर निघून जाईन म्हणून. तेव्हा चैतन्य हुशार आहे, तो त्याला म्हणतो की शांत हो, तू असा काहीही विचार करू नकोस, तू काहीही चुकीचा समज करून घेऊ नकोस. तू त्यांना म्हणलायस ना मधुभाऊंना की तू सायलीना भेटणार आहेस म्हणून, तेव्हा भेटल्यावर त्यांना विचार म्हणून की मंगळसूत्र का काढलं म्हणून. नशीब चैतन्य हुशार आहे, नाहीतर अर्जुनसारखा मूर्ख व्यक्ती परत परत गैरसमज करून घेतो.